आता उंची, आता मला बोलायची येत नाही बघ.
उंची घेतली आपण तेरा, साडे तेरा.
साडे तेरा, त्याच्यात एक इंच एक्स्ट्रा साडे चौदा.
मी शिकते बर का.
शोल्डर प्रत्येकाच्या ब्लाऊजचं मोजून घ्यायचं. चाळीस छातीचा मुंडा सहा इंच घ्यायचा.
प्रत्येक जणाचा तसाच का शे
वेगवेगळा आहे, सगळ्यांचा वेगळा. छाती माझी चाळीस आहे, त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घेणार आहे, साडे दहा.
साडे दहा.
मुंड्या तिथनं ह्या लाईनचं निम्म करायचं, तीन इंच येते. इथं एक इंच घ्यायचं, त्याच्यासमोर अर्धा इंच, आणि ह्याला गोलाकार जिथं आपण निम्म्याचं मार्किंग केलं ना तिथनं गोलाकार देऊन घ्यायचा.
टाकी भरायला एवढा वेळ का लागलाय बोरला काय माहिती.
आणि इथनं तुमच्या ब्लाऊजचं शोल्डर किती येतंय ते मोजून घ्यायचं. माझं तीन इंच आहे म्हणून मी तीन इंच घेणार आहे. आता समोरचा गळा आहे सात इंच, साडेसहा आहे, मी त्याच्यात अर्धा इंच शिलाईसाठी सात घेतलाय. इथून
सगळ्या मापात थोडं थोडं वाढवलंय काय?
अर्धा अर्धा इंच, इथं अडीच इंच घ्यायचं, म्हणजे गळा शोल्डरहून खाली पडत नाही. आता इथं अशी लाईन मारून घ्यायची.
चेक केला
इथनं एक इंच एक्स्ट्रा आणि असं गोल आकार देऊन घ्यायचा.
आयो.
चिमणाजी.
तर तुमची कंबर किती आहे?
असं कर.
माझी आहे साडेनऊ. मी त्याच्यात आर एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. अशी लाईन मारून घ्यायची.
टप्पी. काय म्हणला? दहा कुशाल.
आता शिलाईसाठी इथं दीड दीड इंच एक्स्ट्रा.
धर धर धर. तुझं नाव दगडू आहे? दगडू आहे. मग कोण आहे? कोण आहे तू? हा? आप्पा आहे. मग कोण कोण आहे? कोणी चल. कानाचं नाव आहे. मामा.
आता हे कटिंग करून घ्यायचं.
मामा. जादू म्हणते. आता डोले झाक आपण ना जादू जादू फिरू मग मी अशी ना असं मी टाकून तू म्हणायचं ह्या ह्या नसले का तू तुझ्यावर लायचं पण जात डोळे झाक, मी लपवतो. मला नाही मग आ आणि तू लपव.
आता ही पाठीमागची साईड तयार झाली. आता ही पुढची साईड.
असं असं खेळायचं का? असं इकडचा एक हात झाकायचा, इकडचा हात असं लपवायचं. लपव, लपवलंच का? हात पुढं कर असं.
तर बघा तुम्ही, ही निसता मी
अख्या. अयो.
वन टक्स आहे,
अस्तर अस्तर कटिंग करून दाखवलंय.
चल आता आता मी पुढे जा,
वन टक्स आहे,
सोपं आहे.
पुढे जा.
कोणतं शिवणार आहेस?
वन टक्स
नाही.
झाली पुढची साईड
या तुला क्लिअर. हां.
आणि मागची साईड.
हां. अरे असं
चला पुढचं आता आपण शिलाई कशी केली ती बी दाखवणार आहे, पण येळ आहे जरा.
कुठलं? अरे अरे, कुठलं?